श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होणार आहे. बऱ्याच महिला, बऱ्याच पुरुष या सेवा करणार आहेत. हे गुरुचरित्र पारायण आहे, ह्या गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत. पण काही जणांचा असा प्रॉब्लेम असतो की त्यांना हे गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी मी एक अशी सेवा घेऊन आले आहे की जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं जमत नसेल, तुमच्या मनात खूप इच्छा आहे की मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे पण तुमच्याकडून ते शक्य नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला आज अशी एक सेवा सांगणार आहे. तर ती सेवा कोणती आहे तर त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. आपण घरात पारायण करणार आहोत, आपण केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन पारायण करणार आहोत, ज्याला जसं शक्य होईल तसं ते पारायण करणार आहे. पण काही जणांचा असा प्रॉब्लेम असतो की त्यांना ते पारायण करणं शक्य नसतं. काही महिलांची लहान बाळे आहेत किंवा काही जणांचा मासिक पाळीचा प्रॉब्लेम असेल, कुणाला बाहेर गावी जायचं आहे किंवा हे पारायण बघा, गुरु श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं म्हटलं की त्याचे काही नियम आहेत आणि हे नियम पाळूनच आपल्याला हे पारायण करायचं असतं. आणि हे नियम ज्यांच्याकडून पाळले जाणार नाहीत त्यांच्यासाठी ही सेवा ही सेवा आहे श्री सप्तशती गुरुचरित्र सार. बघा, हे पुस्तक, हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण करणं जमत नसेल तर तुम्हाला श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता हे पारायण का करायचं तर बघा, या सप्ताह काळात म्हणजे दत्त जयंती आहे त्याच्या सात दिवस अगोदर हा सप्ताह काळ असतो आणि या सप्ताह काळात दत्ततत्व इतकं जागृत झालेलं असतं. या दत्ततत्वाच्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत पोचाव्यात म्हणून आपल्याला पारायण करायचं असतं. दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावा, दत्त महाराजांची कृपादृष्टी आपल्या आयुष्यात कायम राहावी याच्यासाठी आपल्याला पारायण करायचं असतं. पण जर तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं जमत नसेल तर तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र सार याचं पारायण करू शकता. बघा आता हे खूप सोपं आहे. त्या पुस्तकामध्ये, त्या ग्रंथामध्ये तुम्हाला जशी श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये माहिती दिली आहे तशीच या ग्रंथामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती दिली आहे. पहिल्यांदा श्री दत्तात्रेय स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि मग अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. बघा मराठीमध्ये पण आहे, प्राकृतमध्ये पण आहे. तुम्हाला जसं वाचता येईल तसं तुम्हाला हे वाचायचं आहे. बघा यासाठी तुम्ही मांडणी नाही केली तरी चालेल. जसं आपण गुरुचरित्र पारायणाला आपल्याला मांडणी करायची आहे तसंच तुम्हाला या ग्रंथासाठी मांडणी करायची नाही. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच हा ग्रंथ वाचायचा आहे. फक्त ह्याचे पण काही थोडेसे नियम आहेत. तुम्हाला मांसाहार करायचा नाही, तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, तुम्हाला धूम्रपान करायचं नाही, तुम्ही कांदा लसूण खाल्ला तरी चालेल, परान्न वर्ज्य करा म्हणजे बाहेर कुठेही खाऊ नका. पण अशी जण अशी काही जणांची परिस्थिती असते की त्यांना मेसचा डबा खावा लागतो किंवा बाहेर कुठेतरी जावं लागतं आणि तिथे खावं लागतं. त्याच्यासा त्याच्यासाठी तुम्हाला जे जे तुम्ही जेवण करणार आहात त्याच्या अगोदर तुम्हाला तीन वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे आणि मग तुम्हाला ते परान्न खायचं आहे. बघा हे थोडेसे नियम आहेत आणि असं तुम्हाला जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण नक्की करा. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.